सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला. आता जे लोक तुमच्याकडे मतं मागत फिरतायत त्यांना महिला भगिनींनी विचारलं पाहिजे, माझ्या या पंधराशे रुपयाचा आणि तुझ्या निवडणुकीचा काय संबंध आहे? माझ्या या पंधराशे रुपयाची जी मी औषधं आणते किंवा संसार चालवण्यासाठी जी काही मी प्रक्रिया पैशातनं पूर्ण करते ते थांबवल्यामुळं तुम्हाला काय सुख मिळालं, हा प्रश्न महिला भगिनींनी विरोधकांना विचारला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ठीक आहे, ही दोन महिने कदाचित आम्ही पैसे उशिरा देणार असू, पण भविष्यामध्ये ही योजना कधीही बंद होणार नाही, हे वचन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी तुम्हाला दिलेलं आहे. काही लोक म्हणतात तुम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करणार म्हणून आश्वासन दिलं होतं. नातूसाहेब, आपण शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे आणि ते पाच वर्षामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळे या महिला भगिनींना पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये कसे होणार आहेत यासाठी महाराष्ट्र शासन अभ्यास करत आहे आणि ते देखील भविष्यामध्ये देण्याची जबाबदारी शासन म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. पण महिलांना फक्त पंधराशे रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, तर या पंधराशे रुपयाकडनं माझी महिला भगिनी लखपती झाली पाहिजे यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक योजना आणली आणि त्या योजनेची सगळ्यात जास्त देशात चांगली अंमलबजावणी जर कुठं होत असेल तर ती माझ्या महाराष्ट्रामध्ये होते. आणि म्हणून पंधराशे रुपये देऊन आम्ही थांबणार नाही, तर प्रत्येक महिला भगिनीला लखपती करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. तुमचं एस टीचं तिकीट आम्ही पन्नास टक्के केलं. मुलगी जर उच्च शिक्षणाला जात असेल तर तिची फी आम्ही माफ केली. त्याच्यामुळे हे सगळं योगदान सरकारनं जे महिला भगिनींसाठी दिलेलं आहे, तर माझी विनंती आहे की त्याची परतफेड करण्याची संधी नगरपालिकेला जर आपण पूर्ण आम्हाला ताकद दिली, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला देखील महिला भगिनींना आम्हाला ताकद दिली पाहिजे. पुरुष मंडळींसाठी देखील मोठमोठ्या योजना आम्ही काढल्या, त्याच्यामध्ये तीर्थयात्रा योजना असेल, महिलां पुरुषांसाठी रोजगारीची योजना असेल, या सगळ्या योजना महाराष्ट्र शासनानं आणल्या आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केला. परंतु विकासावर बोलायचं नाही, विकास सोडून कुठेतरी समाजाला मतदारांना घेऊन जायचं हा काही लोकांचा उद्योग असल्यामुळं देवखेळ नावाची जी वेब सिरीज आलेली आहे त्याच्यावर सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे मी विकास किती केला हा विषय सोडून द्या, पण आपण वेब सिरीजवर चर्चा करूया. पण मी इथल्या सगळ्या मतदारांना शंभर टक्के आश्वासन आणि वचन देतो, या देवखेळमध्ये आपल्या संस्कृतीला बाधा करणारं काय असेल तर ही वेब सिरीज थांबवली जाईल, हा शासनामार्फत माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. हे मला सकाळी कळल्यानंतर त्या वेब सिरीजचे जे निर्माते आहेत चंद्रकांत गायकवाड, त्यांना देखील मी फोन लावायचा प्रयत्न